नमस्कार, मी जयराव, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंचायत समिती हॉलीबॉल संघाची विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी चौथ्यांदा निवड. वाशिम जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नुकताच उत्साहात पार पडला. या महोत्सवात मालेगाव पंचायत समितीच्या हॉलीबॉल संघाने पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करत चौथ्यांदा अजिंक्यपद पटकावले आहे. तसेच या संघाची विभागीय क्री क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली असून संघातील खेळाडूंवर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. दिनांक आठ जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलात झालेल्या या महोत्सवात वाशिम जिल्ह्यातील सहा तालुक्यांमधून एक हजार एकशे पस्तीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. मालेगावच्या संघाने उत्कृष्ट खेळ करून सलग तीन सामन्यात विजय मिळवला आणि जिल्हास्तरीय अजिंक्यपदावर नाव कोरले. दोन हजार चोवीस साली अपवाद वगळता या संघाने दरवर्षी सातत्याने विजय मिळवला आहे. संघाचे नेतृत्व कर्णधार प्रशांत देशमुख यांनी लीलया पार पाडले. तसेच गटशिक्षणाधिकारी गजानन पारंडे, ललित सोलव, संजय सुरेकर, आत्मलिंग बेडवे, कैलास कदम, वासुदेव खुळे, दीपक ढोबळे आणि नितीन देवकर या खेळाडूंनी संघाला विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. दिनांक दहा जानेवारी रोजी झालेल्या बक्षीस वितरण समारंभात वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या हस्ते विजेत्या संघाला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. मालेगावच्या संघाने जिल्हास्तरावर आपला दबदबा कायम ठेवत पुन्हा एकदा आपल्या कौशल्याचा ठसा उमटवलाय. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.